मविआ आज मुंबईतनं विधानसभेचं रणशिंग फुंकणार. मुंबईमध्ये मविआचा ग्रँड मेळावा. ठाकरे, पवार आणि काँग्रेसचे नेते करणार मार्गदर्शन. देवेंद्र फडणवीस Nagpur आतच तळ ठोकून. विधानसभेसाठी फडणवीसांकडनं तयारी सुरू. देवेंद्र फडणवीसांच्या Nagpur आत नागरिकांसोबत भेटीगाठी. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज मावळमध्ये, तर शरद पवारांची शिवस्वराज्य यात्रा आज Beed च्या परळीत. विधानसभेसाठी दोन्ही राष्ट्रवादी जोरदार टशन. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आल्याने बँकांमध्ये गर्दी होण्याची शक्यता. पैसे काढण्यासाठी लाभार्थी महिलांची झुंबड. महिलांमध्ये आनंदाचं वातावरण. पुण्यात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट. कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भर सभेतून अजित पवारांचा पुणे मनपा आयुक्तांना फोन. माडच्या डॉक्टरांकडनं आजही काम बंद आंदोलनाची घोषणा. रुग्णांचे पुन्हा हाल होण्याची शक्यता. कोलकाता अत्याचार प्रकरणानंतर डॉक्टरांचा आक्रमक पवित्रा. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारानंतर हिंदू संघटना आक्रमक. आज Nashik आणि Nandurbar मध्ये बंदची हाक, तर Amravati मध्येही मोर्चाचं आयोजन. ऑलिम्पिक पदक विजेता खेळाडूंवरती आता जाहिरात क्षेत्राची नजर. ब्रँड प्रमोशनसाठी नीरज चोप्रा आणि मनु भाकरसाठी स्पर्धा. इस्रोच्या बेबी रॉकेटचं आज लॉन्चिंग. ई ओ एस एट नावाच्या अर्थ इमेजिंग सॅटेलाइट सोबत एस आर झिरो नावाचं डेमो सॅटेलाइट सुद्धा अवकाशामध्ये झेपावणार. श्रीहरिकोटामधनं प्रक्षेपण. तैवानमध्ये सहा पूर्णांक तीन तीव्रतेचा मोठा भूकंप. ईशान्य किनारपट्टीवरती पाच पूर्णांक सात रिश्टर स्केलचा भूकंप. तैवानमध्ये एका दिवसात दुसरा मोठा भूकंप. देशातील प्रख्यात शास्त्रज्ञ आणि अग्निक्षेपणास्त्राचे जनक डॉक्टर राम नारायण अग्रवाल यांचं निधन. चौऱ्याऐंशीव्या वर्षी हैदराबादमध्ये घेतला अखेरचा श्वास.